विळी आहे, जपून ही करा. हे बघा. हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सकाळचं टायमिंग किती झालेलं आहे? पावणे दहा वाजलेले आहेत. बघू शकता, दिसते का घड्याळ? तर पावणे दहा वाजलेत. आई हित आहे, आमच्या दोघींच्या गप्पा चालू आहे त्या काय काय शेअर करायचं चालू आहे, तिचं मला, माझं तिला. मी स्वेटर घातलाय कारण ही स्वेटर म्हणत नाही, ह्याला काहीतरी वेगळंच नाव आहे, काय माहीत नाही मला. ब्रँड प्रमोशनसाठी आलेलं होतं दोन वर्षापूर्वी, त्यातलं हे आहे. पण थंडी आहे थोडीशी, वातावरण जे आहे ते बरोबर नाही आहे. आता जाणार आहे स्वयंपाक करायला. सकाळी मुलांना मी डबा वगैरे करून दिला, भाजी आणि चपाती हे दिलेलं आहे मी करून. बाकी आता आमचा करायचा आहे. तुम्ही म्हणसाल की मग दोन टाइम कशाला <laughs> राबलीस, कारण काय झालं ना की बाकीचं पूजापाठ आज गुरुवार वगैरे त्या सगळ्या गोष्टीला गेला, मग तेवढा वेळ नव्हता माझ्याकडे की सगळ्यांचे करण्यापेक्षा त्यांच्यापुरत्याच आपल्या पुऱ्या बनवल्या दिल्या, कारण आज पुरी बनवणार आहे. आज आहे बारस, आईची काल होती एकादस, त्यामुळे भाजी दिलेली आहे. थोडंसं यामध्ये मी ठेवलेलं आहे काढून, तर ते म्हटलं आता गरम गरम करावं. थोडासा राडा आहे पण आता स्वयंपाक करायचा आहे, त्यामुळे म्हटलं ठीक आहे. बाकीची थोडी किरकोळ कामं वगैरे म्हटलं चला माहेर पण जरा द्यावं. निवांत म्हटलं आंघोळ कर, निवांत खा, गडबड करू नका.
<laughs>
आता चहा पहिला बनवते, तो तो पण तो आंघोळ करून ये.
हं.
चहा पहिला बनवते, चहा तिला देते आणि मग त्याच्यानंतर माझं काय काय स्वयंपाक जे आहे ते कामाला लागणार आहे.
झोपले निवांत आपली आता करते सोनाली सगळं आपलं मी निवांत झोपले होते.
तिला फक्त नाही आल्यापासून झोप लागली, कारण काय असं सांगते मी, ज्यावेळेला माणूस बिनदर्जी राहतं, म्हणजे ज्यावेळेला माणसाला असं काही नसतं डोक्यावर, त्यावेळेला तो माणूस आरामाची झोप घेतो.
हम्म. हम्म.
तसं ते आरामाची झोप घेते, कारण तिथं धासकी असते, असं मनात दुखदुख असते, हे काम पडले ते काम पडले, कितीही करा काहीही करा, हाऊसवाईफ असू दे किंवा वर्किंग वुमन असू दे, कामाची धाप म्हणजे स्वतःच्या संसाराची ती काळजीच असते.
होय की, हं. का स्वतःला काळजीच असते.
मग ती किती पण हे असू दे, बाहेर गेल्यानंतर रिलॅक्स होतं. म्हणजे मला कसं माहिती, मी तुझ्याकडे आली समज, किंवा मी आता मुंबईला गेली, मी नुसती झोपायची कामं करते, झोपच मिळत नाही.
हम्म. हम्म. होय की झोप झोप पडली की झोप लागते बेफाम.
तसं यांचं पण आहे, दिवसभर घरातलं, दिवसभर शेतातलं, त्यात जनावर असतात. म्हणजे मी म्हणेन की शेतकरी स्त्रीला उलट सगळ्यात जास्त काम आहे काय.
होय की. हम्म.
आणि हाऊसवाईफला म्हणजे आता आमच्यासारखी स्त्री घरात आहे, तिला काय काम नाही असं नाही. म्हणजे बरेच जण म्हणतात आपले गावाकडचे लोक, हा तुम्हाला काय धुणं भांडी झालं, नवराला डबा दिला, झालं तुमचं काम, रिकाम्या तुम्ही.
मस्त काम असतंय बाई.
पण रिकामी स्त्री कुठली असते, जिला सतत काहीतरी उद्योग असतात ती रिकामी नसते. जिला सतत काहीतरी काम करायचं आहे, जिचं सतत काहीतरी चालू असतं, ती रिकामी नसते.
असं
आणि रिकामी स्त्री खरंच सांगते मी नसते. शहरामध्ये सुद्धा बायकांना खूप कामं असतात, जसं की ते परशी पुसा, हे करा ते करा. तसं गावाकडे रेग्युलर तुम्ही परशी पुसता का?
दररोज कुठले कोण पुसते त्याला.
हा, माझ्या मते चार
<laughs>
चार आठ दिवसात ना,
चार दिवसात ना आठ दिवसात ना बघा बाई, तेवढंच किचनचं तेवढंच पुसायचं.
हा
आणि सगळं कोण पुसत बसते त्याला ग.
हाय असं टाका जावा कामाला.
मग काय तर घरात पुसत बसलं तर मग बाहेर पडते सगळं.
हा बाहेरचं कसं व्हायचं. तर ही जी क्लिप आहे ना ही आदल्या दिवशीची आहे आणि मुलं स्कूलनं आल्यानंतर ना त्यांचं लक्ष गेलं या डब्याकडे, कारण हे ओपन होतं त्याच्यामध्ये थोडीशी हालचाल जाणवायला लागली म्हणून मग आर्यननं चेक केलं तर हे बघा हे डबा आहे, बहुतेक हे पावसाचं पाणी, याच्यामध्ये आहेत खेकडे. सुरुवातीला मला म्हणजे विंचवा टाईप वाटलेलं होतं, पण हे प्रॉपर खेकडे आहेत आणि छोटे छोटे आहेत. आता म्हणजे पावसाच्या पाण्यातले आहेत, कुठले आलेत काय आलेत काही माहीत नाही आहे. मी विचारते सागरच्यांना, सागरच विचारतात आम्हाला, कुणी ठेवलंय का आणलंय का, पण काही कळायला मार्ग नाही आहे. माझ्या अंदाजे तो डबा मोकळा होता आणि बहुतेक पावसाचं पाणी वगैरे त्याच्यात पडलं असेल, कुणीकडनं आले काय माहीत नाही. अजूनही तिथंच आहेत, कारण आम्ही काही ते केलेलं नाही, जसे आले तसे जातील म्हणलं, कुठं जायचं त्यांची इच्छा असेल तिकडं. तर असो, व्हिडिओ जर आवडला तर जरूर लाईक करा आणि नवीन असाल रोज व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर सबस्क्राईब करा. तर आईसाठी ठेवलेला आहे चहा, कारण त्यांचा दिवसाची जी सुरुवात आहे ती चहानेच होते. म्हणजे गावाकडे बघा अगदी सकाळ सकाळी तुम्ही आंघोळ करा न करा, पण शेण घाण काढणारी, शेतात पहाटेचं जाऊन काम करणारी माणसं सुरुवात ही चहानच करतात. मी माझ्या स्वयंपाकाला सुरुवात केली आज आईसाठी म्हणले पंचपक्वानाचा बेत करावा आणि याच्यामध्ये ना बासुंदी मी बनवत आहे. आता झटपट बासुंदी कशी बनवायची तर बघा, मी थोडंसं दूध आपलं रेग्युलर आहे ते घेतलं, त्याच्यामध्ये चार चमचे होईल एवढी मी दूध पावडर घातलेली आहे. अगदी व्यवस्थित ढवळून घेतलं, एक उकळी येऊ दिली आणि त्याच्यानंतर मग आपलं जे रेग्युलर दूध आहे, तर हे जे दूध आहे ना माझं जवळजवळ एक लिटरच्या आसपास होतं, मग त्यातलं मी थोडंसं ठेवलं, बाकीचं वापरलेलं आहे.
लय कार्य होय.
ते कानस म्हणतात ना, त्या कानसाची विळी आहे.
हं.
मला पहिला ही विळीने येतच नव्हतं चिरायला, चाकू, पण विळी चांगली आहे आणि बारीक कांदा चिरायचा झाला ना तरी पण बेस्ट आहे.
चाकून चिरतेस. हं. हं.
आता ही जी विळी दिली आहे ना ते नाशिकची जी आई आहे तिने दिलेले आहे.
हं. हं.
तर ह्या असेच कानसाची विळी होती आणि त्या वेळेवर विळी ओपन ठेवलेली होती तिनं, आणि काय करायला गेली, जी पाय पडला विळीवर तो पाय मधल्या भागी ना एवढा असा आतपर्यंत कट झालेला.
हाय का? हं. हा, लय वाईट वाईट.
त्यामुळं विळी कुणी पण वापरू दे, विळी खरंच बंद करून ठेवा.
विळी बंद करून ठेवायची.
आता विचार करा, त्यांचं वय तेवढं आहे तरी पण तरी पण त्यांच्याकडे ही चूक झाली.
नाही नाही, ती चिरून झाली की विळी बंद करायची आठवणीनच.
हा, तर ना याला चांगली उकळी आली, कमीत कमी वीस मिनटं लागतात, वीस मिनटात तुमचं तयार होते. मग मी बारीक फ्लेमवर ठेवल्यानंतर मला वीस लागलेली होती, थोडंसं बारीक थोडंसं हाय करायचं. कांदा भरपूर, चार कांदे चिरून घेतलेले आहेत आणि चारीच्या चारी मी एअर फ्रायरला लावलेले आहेत. अगारो ब्रँडचं आहे, मला खूप कमेंट असतात कोणती कंपनी आहे, अगारो ब्रँडची कंपनी आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देईनच. पण त्याच्यामध्ये ना कांदा मी शिजण्यासाठी केला आहे. इथं तेलात तळून घेण्यापेक्षा आणि तेलात भाजून घेण्यापेक्षा तिकडं होते, कारण इकडे वेळ लागतोय कांद्याला. सोबतच आता बऱ्यापैकी टेक्स्चर आलेलं आहे बासुंदीचं, म्हणून मी त्याच्यामध्ये अंदाजे जेवढं पाहिजे तेवढी घातलेली आहे साखर.
साखर घातल्यानंतर एक थोडंसं अजून शिजू द्यायचं आणि त्याच्यानंतर मग आपलं जे काय पुढचा मसाला वगैरे आहे तो घालायचा आहे. तोपर्यंत फ्लावर जो होता ना तो तेलामध्ये अगदी व्यवस्थित तरतरीत मी भाजून घेत आहे, त्याला डाग पडले पाहिजेत. एवढा उशीर ज्ञान वाटत होती तुम्हाला, विळी आहे जपून ही करा. हे बघा माझंच बोट गेलं. काजू पिस्ता बदाम जे आहे ते कट करताना आ दाबून धरलं की जाते सोड, तेवढं काय रोजच्या ह्याच्या जीवनात कितीतरी काहीतरी होते. आई लगेच अशी करायला लागली. किट्टोबद्दल मी सांगितलं होतं बघा, किट्टोचा ना इथून इथपर्यंत असा हात भाजला होता, अजून वन आहे तिला, कारण शेजाऱ्यांच्या घरी गेले खेळत खेळत आणि त्यांच्या कुकरवर जाऊन पडल्या एवढं पूर्ण. अगं बांधायला एवढं नाही, तू नको काळजी करू. मगाशी सगळ्या सगळ्यांनी सांगायला लागल्या, खूप कार्य आहे विळी.
ही म्हणजे आणि बारीक करायची काय काजू बदाम?
कारण हे बघा काढलं तरी आणि हे होते, म्हणजे जवळजवळ आतपर्यंत बरंच हे झालंय.
जरा मान जड चालत जास्त.
बासुंदी जी आहे ना आता बरोबर परफेक्ट झालेली आहे. या टायमिंगला गॅस बंद करायचा आणि त्याच्यानंतर मग जो आपला सगळा मसाला असतो, मसाल्यामध्ये मग मसाला म्हणजे आपला हे मसाला नाही आहे, तर त्याच्यामध्ये काजू आहेत, बदाम आहेत, चारोळे आहेत, पिस्ता आहे, तेवढं सगळं मी ॲड करून घेतलं. वेलची पावडर टाकली. हिची गडबड आहे कारण साहजिक आहे, म्हणजे समोर झालं आईच्या की त्याचा बाऊ होतोच, एवढं मात्र खरं आहे. ते चिकट टेप जे आहे ते आणून त्या लावलेले आहे, का तर मसाला वगैरे इथंही सगळ्यात हात जाणार, प्रॉब्लेम येणार म्हणून. फ्लावर जो आहे ना तो अगदी तेलामध्ये तरतरीत भाजायला ठेवलेला आहे, जेणेकरून त्याला थोडंसं डाग पडलं जाईल एवढ्यापर्यंत भाजून घेतला आहे. जो कांदा झालेला होता, बरोबर झालेला होता, तो मिक्सरला मी वाटून घेतला पाणी घालून, बाकी मी त्यात काहीच घातलं नाही. आणि मिक्सरचं वाटण जे होतं ना ते तेलामध्ये टाकलेलं आहे. पनीर हे घरातलं आहे आणि एक पॅकेट आणलेलं आहे विकतचं, मी ते भाजी बनवणार आहे. घरातलं पनीर जे होतं ना ते पण मिक्सरला फिरून घेतलं आणि त्याची पेस्ट ना इथं मी कांदा व्यवस्थित भाजल्यानंतर, म्हणजे कांद्याची पेस्ट भाजल्यानंतर त्याच्यामध्ये ॲड केले. चवीनुसार जेवढं काय आहेत मसाले जेवढं पाहिजे. आता आई थोडंसं तिखटातले आहे त्या हिशोबाने मी घातलेलं आहे धना पावडर, जिरा पावडर, हळद, काश्मीर लाल मिर्च पावडर, घरचं काळं तिखट एवढं सगळं घातलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये थोडंसं मी पाणी ॲड करत आहे. झाकून थोडीशी ग्रेव्ही शिजवून घ्यायची आणि त्याच्यानंतर मग व्यवस्थित उकळी आली की मग जो आपला फ्लावर आहे, जो आपण ऑलरेडी तेलामध्ये तरतरीत मीठ टाकून भाजून घेतलेला होता ना, तो याच्यामध्ये ॲड करायचा आहे. आणि या जागी तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा वापरू शकता.
जेवढी काय होती ना बासुंदी काढून ठेवली, थोडीशी त्या ह्याच्यात उरलेली होती एका वाटीत काढून घेतली. आई थोडंसं मला मदत करू लागलेली होती. बाकीचा मसाला जो आहे हा पनीरच्या भाजीचा मसाला आहे. याच्यासाठी कांदा, टोमॅटो, आलं, लसूण, कोथिंबीर. या पनीरमध्ये मी कुठलीही साई, मलाई वगैरे किंवा काजूची पेस्ट वगैरे वापरणार नाही. रेग्युलर मसाला, कांदा, टोमॅटो वगैरे हा. आणि थोडंसं शिल्लक राहिलेलं पनीर जे होतं ना घरगुती, त्याच्यातलं आहे ना थोडंसं राहिलेलं जे होतं ते मिक्सरला वाटून मी पेस्ट करून वापरणार आहे. बाकी काहीही नाही आहे. बाकी हे जे पनीर विकतचं आहे हा ब्रँड चांगला आहे आमच्या अनुभवातला, त्यामुळे हे विकतचं आणलेलं होतं. आणि आता विकतपेक्षा घरगुतीला मी पसंती देते. तेलामध्ये छान असं तळून घेतलं, गरम पाण्यामध्ये टाकलेलं आहे कारण पनीर गरम पाण्यात गेल्यानंतर मऊ होतं. आपल्याच यूट्यूबमधल्या ताईने मला ही आयडिया दिलेली होती, थोडंसं गरम पाण्यात टाकत जा सोनाली.
अगं रडकायला असं एवढं काय हे भिजलं कापड.
हे बघाय आले
हे काजू बदाम पिस्ता चित्राय गेल्या असं.
हे बघ,
हो गेली कसली काय
वेळीने गेलती ग. आईने किती गोंधळ घातलाय बघा. माझ्या मते त्या दुकानदारापर्यंत गेला असेल, एवढं लागलं एवढं लागलं.
हा हा होय.
तर काल ना भरपूर कमेंट होत्या, खूप प्रेम देण्यात आलं. आणि आईची जी काही मी स्टोरी सांगितली, आमचे काही छोटे मोठे ग संभाषण होतं, गप्पा मारतो आम्ही, ज्या काही गोष्टी शेअर करतो ना त्याच्यासाठी खूप साऱ्या ताई त्यांचे पण अनुभव किंवा इमोशनल होतात. बऱ्याच जणांच्या आयुष्यामध्ये हे नातं आहे, हे सुख आहे, बऱ्याच जणांच्यात नाही आहे. प्र जो तो आपापल्या पद्धतीने मन मोकळं करतो. फक्त माझे रिप्लाय राहत आहेत. आता आई वगैरे आले त्यामुळे थोडंसं समजून घ्या, पण तुमचे जे काय असतील ना ते मी देईन व्हिडिओच्या माध्यमातून. आणि स्वामींच्या वर आता येणाऱ्या श्रावणातली पारायण ह्या भरपूर कमेंट आहेत, त्याच्यासाठी एक स्पेशल व्हिडिओ मी करणार आहे ताईनो, ज्याच्यामध्ये स्वामी सेवा, श्रावणातील सेवा ह्या सगळ्यांसाठी एक व्हिडिओ मी जरूर करेन. तोपर्यंत ना पुऱ्या लाटून देते, आईच्या पुऱ्या बघूया.
करून ठीक खाते.
सतत येणारी कमेंट, कोल्हापूरमध्ये कुठे राहतात? तर आम्ही गोकुळ शिरगावमध्ये राहतो ताईनो. दुसरी कमेंट अशी असते की मंगल कलश, मी दिलेला आहे उत्तर तरी पण, तर आता श्रावणामध्ये येणारा मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा त्या दिवशी तुम्ही स्थापन करू शकता. तिसरी कमेंट अशी होती, एअर फ्रायर जे आहे ते वापरण्यासाठी बेस्ट आहे का? तर हो, मी तुम्हाला कायमच्या व्हिडिओमधून माझ्या रिव्ह्यू देत आलेले आहे, मी तुम्हाला शेअर करत आलेले आहे, त्याच्यात ते पदार्थसुद्धा दाखवलेले आहेत. त्यामुळे मी माझ्या परीने एअर फ्रायरला शंभर टक्के देते, कारण कमी तेलामध्ये पण पदार्थ होतात. बऱ्याच वेळेला कधी कधी गॅस अचानक संपतो, अचानक खूप साऱ्या गोष्टी असतात त्याच्या वेळेला सुद्धा होतात. फक्त त्या रेसिपी हळूहळू मी करेन शेअर, पण माझं जर म्हणायला गेलं, मत जर विचाराल तर ते मी स्वतःचं मत जे आहे ते हो म्हणून देत आहे, बेस्ट आहे. तर हिरवा हरभरा आणि काळा वाटाणा भिजत घालून मोड वगैरे आणलेले होते, अगदी त्याची उसळ, मिठातली उसळ जी असते ती बनवली, वरण बनवलेलं आहे आणि मग पुरे वगैरे तर झालेल्या होत्या. असो असा आजचा आपला बेत होता. अजून एक गोष्ट ताईंनो, की मी जसं तुम्हाला परवा शेअर केलं, आई आली ना त्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये शेवटला मी शेअर केलेलं होतं बघा तुम्हाला, की खरंच आपण एखाद्याला जर प्रेमाने घेतलं, एखाद्याला हे केलं तर समोरच्या व्यक्ती आपल्याला लगेच कळतो. आणि मी त्या दिवशी एक चांगला माझ्या आयुष्यातला अनुभव म्हणून मी तुम्हाला शेअर केलेलं होतं. पण कुठेतरी काल पन्नास टक्के माझं मन थोडंसं हे झालं, कारण काही गोष्टीचा अभ्यास मी केला, काही गोष्टी बघितल्या, त्यावेळेला असं जाणवलं की नाही, बरोबर नाही आहे हे, किंवा आपण एखाद्यावर पटकन विश्वास ठेवतो आणि मोकळ्या मनाने राहतो. मग हे बघा, तिथं काय होतं काय नाही याला महत्त्व नाही आहे, पण काल कुठेतरी मला असं वाटलं, चलाकी वाटली ती, की बाबा स्वतः सगळं करायचं आणि ते खापर दुसऱ्यांवर फोडायचं. आता मी जिथं आहे, मी या क्षेत्रात आहे, त्यामुळे त्याचा अभ्यास जो आहे तो मला बऱ्यापैकी आहे. काय ताईनो, आईसाठी जे जेवणाची थाळी बनवलेली आहे ती आपली तयार झाली. आता आईला देऊया आणि विचारूया. आता तुम्ही म्हणसाल तेव्हा पण बोलली नाही, फक्त मत व्यक्त केलं, आता पण तशीच करते, तर करेन ताईनो, तेवढं महत्त्वाचं पण नाही आहे आणि तेवढं महत्त्वाचं पण आहे म्हणेन मी, करेन वेळ आल्यानंतर सगळ्या गोष्टी सांगेन तुम्हाला. पण का कोणाष्ट मन थोडंसं नाराज झालं की यार आपण एखाद्यावर अगदी डोळं झाकून विश्वास ठेवणं खरंच थोडंफार हे आहे, पण असो ठीक आहे, देव आपल्याला खूप सारे मार्ग दाखवत आहेत, आपण त्या मार्गाने जात आहोत आणि आपण त्या दिवशी पण ज्या गोष्टी करायच्या त्या अगदी क्लिअर स्वच्छ मनानेच केलेल्या होत्या.
झालं. आले पण या जेवायला.
हां, ही भाजी पण ट्राय कर, ही पण ट्राय कर, खाऊ दे आता तिला, आपल्या डिस्टर्ब नको.
नाही.
आणि मी आता किती वाजलेले, साडेबारा वाजलेले आहेत. मी आता इकडचं सगळं जे आहे ते उरकून घेणार आहे. तर हिच्या हट्टापाय भूक नसताना घेऊन आले दोनच पदार्थ, कारण भूक नाही त्यांना, कसं नाश्ता नसतो काय नसतोय, सकाळचं त्यांचं जेवण असतं. त्यांचं कसं आहे, आता खाल्लं ना डायरेक्टली संध्याकाळीच, होय का नाही?
हम्म.
आता आपल्याकडे आधीमध्ये काय नाही, आपण कसं चारला थोडं काय तर बघतोय, असं काही नाही आहे. मग हिच्या हट्टापायी मला घ्यावं लागलं.